ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भाजपची जिल्हास्तरीय बैठक पार पडली. काय कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं, कशा पद्धतीची रणनीती येत्या काळामध्ये असणार आहे?
खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, बूम खाली घ्या सगळे.
आता बंद दरवाजाच्या आड घेतलेल्या बैठकीची माहिती जर मीडियाला दिली तर कसं होईल? परंतु आज सगळ्या मंडल अध्यक्षांची बैठक झाली. आमचे जिल्हाध्यक्षही या बैठकीला उपस्थित होते आणि आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं आपण रणनीती आखली पाहिजे याच्या संदर्भातली मंडल अध्यक्षांची मतं जाणून घेतली आणि याच्या पलीकडे जाऊन आता जिल्हा कमिट्या, तालुका कमिट्या, SCOच्या नेमणुका आणि DPDCच्या निधीच्या वितरणासंदर्भातली चर्चा झाली. येणारी निवडणूक कशा पद्धतीने लढली पाहिजे या संदर्भात आज मतं जाणून घेतलेली आहेत. आता भविष्यात सगळ्या मंडलनिहाय आणि तालुकानिहाय, मतदारसंघनिहाय बैठका घेऊन आपण त्याच्यावरती नियोजन आपण करणार आहोत.
पीएम किसान योजना नाही, किसान जो सन्मान योजना आहे ना,
बहुतेक जणांचं असं म्हणणं आहे की महापालिका किंवा निवडणुका भाजपची स्वतंत्र लढवा, ह्या संदर्भात काही कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतो किंवा स्वतंत्र लढवण्याचा अधिकार स्थानिक पातळीवर घेण्यात यावा असंही पण काही म्हणणं आहे. पण ह्या संदर्भात त्यानुसार काय तयारी करतो?
आणि मुळातच निवडणुका कशा लढाव्यात हे ठरवणारी यंत्रणा वरिष्ठ आहे. वरिष्ठ ज्या पद्धतीने आदेश देतील त्या पद्धतीने निवडणुका लढल्या जातील. स्थानिक पातळीवरची समीकरणं वरिष्ठांच्या लक्षात आणून दिली जातील. त्या अनुषंगाने वरिष्ठ निर्णय घेतील. तो निर्णय या पातळीवर होत नाही.
पीएम किसान योजना जी आहे ना, पीएम किसान योजनेचं 2 महिन्यापासून अपग्रेडेशनची टॅब आहे ते बंद आहे.
नियोजन समितीच्या.
संपूर्ण जिल्ह्यातील पीएम किसान योजनेचं जे मोठा असा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे, त्याचा टॅब जो आहे 2 महिन्यापासून बंद आहे, त्यामुळे अपग्रेडेशन होत नाही.
तर मी तातडीनं त्याची माहिती मी घेतोय का याच्या कंप्लेंट्स काही माझ्याकडे आलेल्या होत्या. मी कलेक्टर महोदयांशी बोललोय आणि तातडीनं मी त्याची माहिती घेऊन त्याची व्यवस्थापन तातडीनं करू.
मग पहलगाममध्ये जो हल्ला झाला होता त्याच्या एक मिनिट, पहलगाममध्ये जो हल्ला झाला होता त्या हल्ल्यानंतर आता 3 दहशतवाद्यांना सैन्यानं कंठस्नान घातलं, मोठं यश मानलं जातं.
भाऊ, दैनिक सामनामध्ये ना काही मंत्र्यांचं मंत्रिपद धोक्यात असल्याचं सांगितलं जात आहे.
ऑपरेशन महादेव सक्सेस झालेलं आहे. आपण कशा पद्धतीने?
बिलकुल भारतीय सैनिकांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आपण बघितलं असेल जो पहलगाममध्ये हल्ला झाला आणि आपल्या निरपराध लोकांना ज्यावेळी त्या अतिरेक्यांनी मारलं आणि त्या संदर्भात ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानमध्ये घुसून आपण आपल्या सैन्यानं एअर स्ट्राईक केला आणि मला वाटतं आपण सगळ्यांनी बघितलं की अनेक अतिरेक्यांना कंठस्नान घातलं. आज जो कामगिरी सैनिकांनी केलेली आहे, भारतीय सैन्याने केली आहे, त्याचं आम्हा सगळ्या भारतीयांना गर्व आहे, आम्हालाही गर्व आहे आणि खूप खूप सैनिकांचं या निमित्तानं अभिनंदन करतो.
भाऊ, दैनिक सामनामध्ये असं सांगितलं,
खासदार अरविंद सावंत मात्र टीका करतायत की ऑपरेशन सिंदूर न सांगता का स्थगित केलं, स्थगित करण्याची वेळ का आली, अशा पद्धतीची टीका अरविंद सावंत करतायत. त्यांना काय उत्तर आहे?
नाही, ऑपरेशन सिंदूर समजण्या एवढं मला वाटतं सावंत साहेबांनी त्याची माहिती घेतली दिसत नाही. त्यामुळं देश चालवत असताना ज्या गोष्टी आपल्याला करणं अपेक्षित आहे त्याचे निर्णय पंतप्रधान महोदय घेत असतात आणि ते काय अरविंद सावंतांना विचारून घ्यायचे काय कारण नाही.
महापालिकेतील काही जे मानधनावर कर्मचारी आहेत त्यांचे गेले 6 ते 7 महिन्यापासून पेमेंट झाली नाही, काही जणांची 4 महिन्यापासून पेमेंट झाली नाही. महापालिकेतील मानधनावर कर्मचारी.
नाही, मी माहिती घेतलेली नाही, मी माहिती घेऊन असणार.
भाऊ, दैनिक सामनामध्ये असं म्हटलं आहे की काही मंत्र्यांचं मंत्रिपद धोक्यात आहे, त्यात तुमचा देखील उल्लेख आहे. कसं पाहताय दैनिक सामनाकडे?
आता दैनिक सामनाला विचाराल का मला विचारताय? ज्यांनी भविष्य विचारले त्यांना विचारून घ्या ना. मी परवाच सांगितलं की भारतीय जनता पक्ष कदाचित त्यांच्याकडून यादी फायनल करून घेत असेल आणि मग कारवाई होत असेल.
दोन्ही ठाकरेंची काल पुन्हा एकदा भेट झालेली आहे. लोक त्याच्यावर तर्क वितर्क लावतायत, स्थानिक स्वराज्य संस्थांवर मोठा परिणाम पडेल असं म्हटलं जात आहे. तुम्ही कशा पद्धतीने बघताय दोन्ही ठाकरेंच्या भेटीकडे?
आता दोन भाऊ एकत्र आल्याचा आनंद त्या दोघाही भावांनी व्यक्त केलेला आहे. त्याच्या पलीकडे आपण काय बोलावं? पण मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष मजबूत आहे, आमची महायुती मजबूत आहे आणि कोणी एकत्र आलं, हे का एकत्र आलं याचा विचार आपण केला. हे एकत्र येण्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. जेव्हा त्यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण झालेला आहे, पक्ष चा अस्तित्वाला धोका निर्माण झाला तेव्हा वाचण्यासाठी शेवटची धडपड चालू आहे सगळ्यांची.
आज कोट्यवधींची विकास कामं आज होत आहेत.
भाऊ, खरं तर आज पक्षाची भाऊ खरं तर आज पक्षाची बैठक होती, मात्र दोन्ही देशमुख जे आहेत ते या बैठकीला आले.
हो, हा प्रश्न
हा
आपल्या मला ऐका
वारंवार असतो.
वारंवार एकाच व्यासपीठावर दिसतात मात्र.
ऐका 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 ऐका, मी आज फक्त मंडल अध्यक्षांची बैठक घेतलेली आहे. या बैठकीला कोणतेही आमदार अपेक्षित नव्हते. जे आमदार माझ्यासोबत आहेत ते आम्ही मिळून एका कार्यक्रमाला चाललेलो आहोत. त्या कार्यक्रमासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत. देवेंद्र कोटेजींच्या मतदारसंघामध्ये कार्यक्रम आहेत आणि तुम्हाला सांगतो पहिला की सन्माननीय विजय मालकांच्या मतदारसंघातले, सन्माननीय बापूंच्या मतदारसंघातले सगळे मंडल अध्यक्ष बैठकीला उपस्थित होते आणि ज्या सूचना मंडल अध्यक्षांना दिलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीचं मंडल अध्यक्षाकडून काम अपेक्षित आहे या संदर्भात आमची चर्चा झालेली आहे.
पण भाऊ, आमदार अपेक्षित होते की नाही बैठकीला तुम्हाला?
बैठकीला बिलकुल आज मंडल अध्यक्षांची बैठक होती. या बैठकीला कोणत्याही आमदार अपेक्षित नव्हते.
नाही, सतत आपल्या बैठकीला ते दोन्ही आमदार गैरहजर राहतात. सचिन दादा कल्याण शेट्टी आणि देवेंद्र फडणवीस, देवेंद्र कोठे यांची उपस्थिती
देवेंद्र.
तुम्हाला माहिती कमी मिळते, तुमचं इंटेलिजन्स कमी पडतंय. ते त्यांची आणि माझ्या खूप बैठका होतात आणि आम्ही खूप कोऑर्डिनेशन मध्ये आहोत. बिलकुल चिंता करू नका, फक्त तुमचं इंटेलिजन्स वाढवण्याची आवश्यकता आहे.
नाही, आमचं इंजिनियर आहे सर, दिसतंय चित्र तरी.
ओके ओके,
त्यांना विचारून घ्या माझ्या किती बैठका झाल्या.
खाली घ्या, खाली घ्या, खाली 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 घ्या, बूम खाली घ्या सगळे.
आता बंद दरवाजाच्या आड घेतलेल्या बैठकीची माहिती जर मीडियाला दिली तर कसं होईल? परंतु आज सगळ्या मंडल अध्यक्षांची बैठक झाली. आमचे जिल्हाध्यक्षही या बैठकीला उपस्थित होते आणि आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं आपण रणनीती आखली पाहिजे याच्या संदर्भातली मंडल अध्यक्षांची मतं जाणून घेतली आणि याच्या पलीकडे जाऊन आता जिल्हा कमिट्या, तालुका कमिट्या, SCOच्या नेमणुका आणि DPDCच्या निधीच्या वितरणासंदर्भातली चर्चा झाली. येणारी निवडणूक कशा पद्धतीने लढली पाहिजे या संदर्भात आज मतं जाणून घेतलेली आहेत. आता भविष्यात सगळ्या मंडलनिहाय आणि तालुकानिहाय, मतदारसंघनिहाय बैठका घेऊन आपण त्याच्यावरती नियोजन आपण करणार आहोत.
पीएम किसान योजना आहे, किसान जो सन्मान योजना आहे ना,
बहुतेक जणांचं असं म्हणणं आहे की महापालिका किंवा निवडणुका भाजपची स्वतंत्र लढवा ह्या संदर्भात काही कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतो किंवा स्वतंत्र लढवण्याचा अधिकार स्थानिक पातळीवर घेण्यात यावा असंही पण काही म्हणणं आहे. पण ह्या संदर्भात त्यानुसार काय तयारी करतो का?
आणि मुळातच निवडणुका कशा लढाव्यात हे ठरवणारी यंत्रणा वरिष्ठ आहे. वरिष्ठ ज्या पद्धतीने आदेश देतील त्या पद्धतीने निवडणुका लढल्या जातील. स्थानिक पातळीवरची समीकरणं वरिष्ठांच्या लक्षात आणून दिली जातील, त्या अनुषंगाने वरिष्ठ निर्णय घेतील. तो निर्णय या पातळीवर होत नाही.
पीएम किसान योजना जी आहे ना, पीएम किसान योजनेचे 2 महिन्यापासून अपग्रेडेशनची टॅब आहे ते बंद आहे.
नियोजन समितीच्या.
संपूर्ण जिल्ह्यातील पीएम किसान योजनेचं जे मोठा असा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे, त्याचा टॅब जो आहे 2 महिन्यापासून बंद आहे, त्यामुळे अपग्रेडेशन होत नाही.
तर मी तातडीनं त्याची माहिती मी घेतोय. याच्या कंप्लेंट्स काही माझ्याकडे आलेल्या होत्या. मी कलेक्टर महोदयांशी बोललो.